अमरवेल तण तुमचं पीक होत्याचं नव्हतं करू शकतं. तुमच्या पिकाचं शंभर टक्के नुकसान करण्याची ताकद या अमरवेल तणामध्ये आहे. अमरवेल काय आहे, याची ओळख कशी पटवायची किंवा याचं जीवनचक्र कसं आहे आणि याचं संपूर्ण नायनाट कसं करायचं, या तणाचं व्यवस्थापन कसं करायचं, हे अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता हे कंद वर्गातील पीक आहे आणि हे पर्णहीन आहे. काय पर्णहीन म्हणजे काय, ज्याला पानं नाहीत आणि जे परोपजीवी आहे. परोपजीवी म्हणजे काय की ते दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून आहे. ते द्विदल वर्गातील जे काय पिकं आहेत म्हणजे डाळवर्गीय आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या बियाची खपली पडते, दोन भागामध्ये ते होतं, त्याला आपण द्विदल म्हणतो. तर अशा द्विदल वर्गातील सर्व पिकांवर हा अमरवेल बळावतो, फोफावतो, वाढतो आणि त्याच्यातनंच अन्नद्रव्य शोषण करतो. त्यामुळं पीक होत्याचं नव्हतं होतं, पिकाचं नुकसान होतं. तर या अमरवेलाचं व्यवस्थापन आता आपण पुढे सविस्तर जाणून घेऊयात. बाल्यावस्थेत हा वेल काय करतो, जर गुंडाळी करून दुसरं जे वनस्पती असतं द्विदल वर्गातील त्याच्या खोडावर चिकटतो. त्याच्या खोडावर चिकटल्यानंतर याचे जे दाताचे जे तंतू असतात त्या तंतूद्वारे ज्या झाडावर हा वेल चिकटलेला असतो त्या झाडातलीच अन्नद्रव्य शोषण करतो. परिणामी ते झाड सूक्ष्म होतं आणि त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होतो, वाढ खुंटते, उत्पादनात घट येते, त्यामुळं तुमचं नुकसान होतं. अशा पद्धतीचा हा अमरवेल काम करतो. आता हा अमरवेलाचं बी जे आहे ते जमिनीमध्ये वीस वर्ष सुप्तावस्थेमध्ये जीवन जगू शकतं किंवा सुप्तावस्थेमध्ये राहू शकतं ते वीस वर्षापर्यंत. म्हणून तुम्हाला आधीच पेरणीच्या आधीच त्याचा बंदोबस्त करणं खूप गरजेचं आहे. या तणाच्या बीला पंधरा ते अडतीस सेल्सिअसचं तापमान मिळालं की ते त्याची लगेच उगवण क्षमता होते, ते उगून जमिनीच्या बाहेर येतं. आता सर्वात महत्त्वाचा भाग लक्षामध्ये घ्या, तो जेव्हा उगवतो, उगवल्यानंतर त्याला जर अडीच ते पाच सेंटीमीटरच्या दरम्यान जवळपास जर द्विदल वनस्पती भेटली तर तो त्या वनस्पतीवर चिकटतो आणि नंतर त्या वनस्पतीचंच अन्नद्रव्य शोषायला लागतो. परंतु त्याला जर द्विदल वर्गातील वनस्पती दिसली नाही, मग कुठलंही आपलं पीक असो किंवा कुठलंही झाड असो, ते जर त्याला दिसलं नाही तर मग तो पंधरा दिवसापर्यंत त्याची व्हॅलिडिटी असते. पंधरा दिवसामध्ये ते जो अमरवेल असतो आपोआपच मरून जातो. मग आपल्याला याचं नियोजन करण्यासाठी जर खूपच तुमच्या शेतामध्ये अमरवेल होत असेल तर द्विदल म्हणजे डाळवर्गीय जे पिकं आहेत ते पिकाची सायकल डिस्टर्ब करण्यासाठी एखाद्या सीझनमध्ये तुम्ही पेरणी न केलेली परवडते. मग अशा वेळेस तुम्हाला तृण वर्गातील पिकं पेरायचे. तृण वर्गातील म्हणजे काय, गहू असेल किंवा ज्याचं पीठ होतं ते तृण वर्गातील, ज्याची डाळ होते ते द्विदल वर्गातील, तर मग तुम्ही तृण वर्गातील पीक त्या ठिकाणी टाकू शकता. आता या अमरवेलाचं व्यवस्थापन करत असताना त्याला बिया यायच्या आतच त्याचं व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे. उगून आल्यानंतर जर करायचं असेल तर म्हणजे साठ दिवसापासून पुढे त्याला बिया यायला लागतात आणि त्याची वाढ जी होते तर सात सेंटीमीटर ती पर दिवसाला तो ते स्वतःच्या वेलाची वाढ होत असते. आता या अमरवेलाला आपण तीन पद्धतीने त्या ठिकाणी त्याची उपाययोजना करू शकतो. प्रतिबंधात्मक, पहिलं प्रतिबंधात्मक म्हणजे काय की तो आपल्या शेतात येऊच देऊ नये यासाठी काळजी घेणे. त्यानंतर निवारणात्मक निवारणात्मक म्हणजे काय की तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर त्याचं निवारण करणं. आणि तिसरा म्हणजे रासायनिक. रासायनिक म्हणजे काय की रासायनिक औषधांच्या माध्यमातून त्याचं त्या ठिकाणी व्यवस्थापन करणं. अशा तीन माध्यमातून आपण याचा नायनाट करू शकतो. तर आपण स्टेप बाय स्टेप पहिली प्रतिबंधात्मक उपाययोजना काय ती जाणून घेऊयात. आता प्रतिबंधात्मक म्हणजे काय की तुमच्या शेतामध्ये जे अवजारे वापरली जातात ते स्वच्छ ठेवा, त्याच्याद्वारे तुमच्या शेतात बी गेलं नाही पाहिजे. त्यानंतर तुमच्या शेतात जे शेणखत वापरता ते कुजलेलं असू असलं पाहिजे, त्याच्यामध्ये हे बी वगैरे नसलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या शेताच्या बांधावर, धुऱ्यावर, शेणाच्या उकिरड्यावर हे जे काय अमरवेल जो असेल तो तुम्हाला कापायचा आहे, नष्ट करून टाकायचा आहे, कारण की तो सहा महिन्यापर्यंत त्या झाडावर सुद्धा जिवंत राहू शकतो. म्हणून तुमच्या शेतामध्ये तो येऊ नये म्हणून सर्व प्रकारची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. त्या काळजीला म्हणतो आपण प्रतिबंधात्मक उपाय. त्यानंतर आता निवारात्मक उपाय काय आहे ते आपण जाणून घेऊ. निवारात्मक उपाय म्हणजे काय की तुमच्या शेतामध्ये याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची. कसा तर नांगरणी खोल करायची आहे, त्यानंतर जांभूळवाही पाळी द्यायची आहे, डवरणी द्यायची आहे, वखरणी द्यायची आहे, खुरपणी द्यायची आहे, जेणेकरून तो कुठे थोडाफार जरी तुमच्या शेतामध्ये राहिला तर त्याचा नायनाट तुम्हाला करायचा आहे. तर याला आपण निवारात्मक म्हणतो. निवारात्मक म्हणजे काय की तुमच्या शेतामध्ये तो आल्यानंतर तो तुम्हाला घालवायचा आहे संपूर्णतः, त्याला आपण निवारात्मक उपाय म्हणतो. आता या अमरवेलावर रामबाण उपाय जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण व्हिडिओच्या शेवटाकडे आलेलो आहे आणि तो म्हणजे रासायनिक उपाय काय करायचा. तर हल्ली तुमचे सोयाबीन असेल किंवा इतर पिकं जे तुम्ही घेता त्या पिकासाठी तुम्ही जे उगवणी पूर्व तणनाशक मारता, ज्याला आपण बीजनाशक म्हणतो, या बीजनाशकाचा वापर जर आपण केला तर तुम्हाला अमरवेलाचं शंभर टक्के त्या ठिकाणी व्यवस्थापन करता येतं. हाच एकमेव रामबाण उपाय याच्यावर आहे. आधीच्या ज्या मी गोष्टी सांगितल्या त्याची सर्व काळजी तर तुम्हाला घ्यायचीच आहे, परंतु हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय तुम्ही पिकाची लागवड करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला उगवण पूर्व जे काय पेंडोमेथ्रिन असेल किंवा डायक्लोसुलम असेल किंवा एक्स वाय झेड जे बाजारामध्ये बीजनाशक आलेले आहेत त्या बीजनाशकाचा वापर करा. या अमरवेलाचं संपूर्ण व्यवस्थापन तुम्हाला करता येईल. आणि राहिला विषय बांधावरचा वगैरे, तर बांधावरचा, लिंबावरचा किंवा वेगवेगळ्या झाडांवर तो जो होतो, जो तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, तर अशा पद्धतीचे व्यवस्थापन तुम्हाला जे मी आधी प्रतिबंधात्मक उपाय सांगितलेत किंवा निवारात्मक उपाय सांगितलेत त्या पद्धतीने तुम्हाला करायचंय. अगदी सोप्या भाषेमध्ये ही माहिती आपल्याला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या तण नियंत्रण विभागाकडून पाठवण्यात आलेली होती आणि आपण मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगितलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना असा प्रादुर्भाव आहे त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. Dnyaneshwar Kharat Patil नावाचं फेसबुक पेज दिसतंय, तिथं ते सुद्धा आपलं फेसबुकला जाऊन तुम्ही लाईक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिसतीये, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.